नमस्कार. माळशिरस तालुक्यातून एक दुर्दैवी घटना समोर येत आहे. सासू सुनेचा विजेच्या धक्क्याने जागीच मृत्यू झाल्याची घटना माळशिरस तालुक्यातील महाळुंग येथे घडली. गायीच्या गोट्यात विजेचा प्रवाह उतरल्याने गायही दगावली. जिल्ह्यात मंगळवारी रात्रीपासून जोरदार पावसाने हजेरी लावली असून जिल्ह्यातील अनेक तालुक्यात पावसाचे आगमन झाल्याचं पाहायला मिळालं. या पावसामुळे काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाल्याचंही चित्र होतं, तर कुठे नुकसानीच्या घटनाही घडल्या आहेत. माळशिरस तालुक्यातील महाळुंग येथे गायीच्या गोट्यात विजेचा प्रवाह उतरल्याने दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला आहे. रात्रभर सुरू असलेल्या पावसामुळे गायीच्या गोट्यात विजेचा प्रवाह उतरल्याने एका गायीसह कुटुंबातील दोन महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना माळशिरस तालुक्यातील महाळुंगे येथे घडली आहे. माळशिरस तालुक्यातील महाळुंग येथे ढवळे वस्तीवर ही दुर्दैवी घटना घडली. यात सानिकाबाई विठ्ठल रेडे वय सत्तावन्न आणि सुवर्णा अमोल रेडे वय सत्तावीस असे या दुर्दैवी मृत्यू झालेल्या दोन महिलांची नावे आहेत. सकाळी सहाच्या सुमारास रशिका रेडे यांनी नेहमीप्रमाणे गायीच्या गोट्याकडे जाण्याचा प्रयत्न केला. गोट्यात गेल्यानंतर गायीला शॉक लागून ती खाली पडलेली दिसली. गायीला उठवण्याचा प्रयत्न करत असताना सानिकाबाईंना विजेचा जोरदार धक्का बसला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर काही वेळाने सुवर्ण रेडे या गोट्यात गेले असता त्यांनाही या विजेचा झटका लागला. त्यांचाही जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. एकाच कुटुंबातील दोघांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे गोट्याच्या पत्र्याशेडमध्ये पाणी साचून तिथे शॉर्ट सर्किट झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या घटनेचा पुढील तपास अकलूज पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी दीपक भोसले हे करत आहेत. घटनास्थळाची पंचनामा करण्यात आली आहे. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.